नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत संकलित मूल्यमापन 1 म्हणजेच तुमची जी सहामाही परीक्षा आहे जी ऑक्टोबर मंथमध्ये आता होणार आहे for the academic year 2025-2026. Okay, so या अकॅडमिक इयरसाठी तुमची जी इयत्ता पाचवीची गणित या विषयाची जे पेपर असणार आहे हा कशा पद्धतीचा असणार आहे, किती मार्क्स असणार आहे, कसे मार्क्स आणि त्याची मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे, विथ तो पेपर कसा सॉल्व्ह करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला इयत्ता पाचवीची रिलेटेड जे व्हिडिओज आहेत हे जेव्हा मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. ओके, सो आज आपण बघत आहोत इयत्ता पाचवी विषय घेत आहे गणित, याचा सहामाहीचा पेपर कसा असणार आहे. तर टोटल मार्क्स असणार आहेत 40 आणि या ठिकाणी तुमची जी काही माहिती आहे ही सगळी अशी भरावी लागणार. यामध्ये प्रश्न पहिला, विस्तारित रूपावरून संख्या लिहा आणि हा प्रश्न आहे 1 गुणांसाठी. तर इथे दिलेला आहे विस्तारित रूप आणि या विस्तारित रूपावरून ती संख्या कशी लिहायची हे आपण बघितलेलं आहे, बरोबर. तर हे आहे एकक, हे दशक, त्यानंतर बघा हे हजारचं आहे आणि हे दशहजारचं आहे. म्हणजेच आपली संख्या कशी येणार बघा 45,000. तर इथे शतकचं जे संख्या आहे ती दिलेली नाही, त्या जागी आपण 0 घेतलं. हे आहे शतक स्थानची संख्या 45,036 ही झाली आपली याची संख्या. आता प्रश्न दुसरा आहे, चौकटीत मोठा, लहान किंवा बरोबर यापैकी योग्य संख्या लिहा. तर यासाठी आहे 1 गुण. तर आता 4 अंकी संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, तर आपण लहान संख्या आहे की मोठ्या संख्या आहे हे बघण्यासाठी काय बघतो, तर याचं हे झालं एकक, दशक, शतक, हजार. तर या संख्येमध्ये 4 हे या हजार, 4 ही संख्या जी आहे ही ह्या हजार स्थानावरची आहे आणि या संख्येमध्ये हजार स्थानावरती 8 ही संख्या आहे. तर आता बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये 4 मोठी संख्या की 8 मोठी संख्या येणार? ऑब्व्हियसली 8 ही संख्या मोठी येणार. मग यावरूनच आपण समजतो की 8344 ही संख्या मोठी आहे. आता प्रश्न तिसरा, एका संख्येतील अंकाच्या स्थानिक किमती 4000, 60 आणि 7 आहे, तर ती संख्या कोणती ते लिहा. ओके, 4000 म्हणजे हजारच्या स्थानावरती हे आलं, तर हे झाले दिलेलं आहे हजारच्या स्थानावरचं, शतक स्थानावरचं दिलेलं नाही. मग आपण इथं काय घेणार, 0 घेणार. दशक स्थानाचं दिलेलं आहे 60 आणि हे झाले एकक स्थानावरचे 7, म्हणजे ती संख्या झाली 4067. चला आता बघूयात प्रश्न चौथा. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बेरीज करा म्हणून प्रश्न विचारलेला आहे, तर चला आपण आता याची बेरीज करूयात.
2 अधिक 4 होतात 6, 5 अधिक 4 होतात 9, 6 अधिक 3 9 आणि 7 अधिक 2 9. तर ही झाली या दोघांची बेरीज. तसेच इथं सांगितलेलं आहे वजाबाकी करा, तर त्याची मी मांडणी करून घेते आणि इथे करायची आहे वजाबाकी. 4 मधून 3 गेले राहिले 1, 8 मधून 4 गेले राहतात 4 बाकी, 7 मधून 3 गेले तर राहतात 4 आणि 5 मधून 2 गेल्यास उरतात 3. तर ही झाली याची वजाबाकी. आता सहावा प्रश्न 2-2 गुणांसाठी विचारलेला आहे. बेरीज करायची आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला वजाबाकी करायला दिलेली आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, इथं काय दिलेलं आहे, 43,265 अधिक 137 वजा 564 दिलेले आहेत. मग आपण काय करणार, आधी या दोघांची बेरीज करून घेऊ आणि येईल त्या बेरजेतून ही संख्या वजा करू. ठीक आहे, तर चला 5 अधिक 4 9, 6 अधिक 3 9, 2 अधिक 1 3 आणि हे 3 आहे तसेच, हे 4 आहे तसेच. तर ही झाली या दोघांची बेरीज. तर आपल्याला बेरीज मिळालेली आहे 43,399 वजा आपल्याला करायचा आहे 564. तर 9 मधून 4 गेले तर राहतात 5, 9 मधून 6 गेले तर राहतात 3, 3 मधून 5 जात नाहीत, त्यासाठी आपण काय करतो, इथे 2 करतो आणि याचे हे 13 बनवतो. तर 13 मधून 5 गेले राहिले 8, 2 हे आहे तसेच आणि हे 4 इथे. तर हे आपल्याला उत्तर, फायनल उत्तर मिळालेलं आहे. ठीक आहे, आता सातवा प्रश्न वजाबाकीचा आहे. तर बघा वजाबाकी करूयात आपण. वजा 3653. पेपर खूप सोपा आहे, यामुळे तुमची प्रॅक्टिस होणार आहे. बेरजेची गणिते, वजाबाकीची गणिते कशी सोडवायची याबद्दल तुम्हाला कॉन्फिडन्स मिळणार आहे. 4 मधून 3 गेला राहिला 1, सो 1 मधून 5 जात नाही. मग आपण काय करतो, इकडचा हातचा इकडे घेतो. सो इथे झाले हे 4, इथे झाले हे 9 आणि इथे झाले हे 11. तर 11 मधून 5 गेले राहतात 6, 9 मधून 6 गेले तर किती राहणार, 3 राहणार आणि 4 मधून 3 गेले राहिला 1. तर ही झाली या दोघांची वजाबाकी. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता आठवा प्रश्न बघत आहोत, भागाकार करा. ठीक आहे, तर आपल्याला भागाकाराची मांडणी आपण करून घेऊयात. 834 आणि 4ने भागायचा आहे. तर भागाकार सुद्धा खूप सोपा दिला आहे बघा.
इथे येणार हे 0, तर हे 3 आपण खाली घेतो आहोत. त्यानंतर इथं भाग जात नाही, सो आपण इथं देतो 0. तर हे झाले 3 आणि बघा आता हे 3 आणि हे 4 असे घेतले आपण, तर 4 8चा भाग जातो इथे 32 आणि 2 बाकी राहते. हा झाला भागाकार आणि ही 2 बाकी. आता पुढचा प्रश्न आहे गुणाकार करा. तर चला गुणाकाराची मांडणी करून घेऊयात. गुणाकाराची मांडणी 6 पंचे 30, 3 आपले इकडे आले, 5 5 25 आणि हे 3 28 आणि 5 चोक 20 आणि हे 2 22. तर हा झाला या दोघांचा गुणाकार. विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न 10वा बघत आहोत, जो की 2 गुणांसाठी आहे, वजाबाकी करा. तर हे 15 इथे नसून छेद 15 आहे आणि इथे सुद्धा हे छेद 15 आहे. आता 12 छेद 15 वजा 5 छेद 15 दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक लक्ष द्यायचं आहे की या दोघांचा सुद्धा जो छेद दिलेला आहे 15 15 हा कसा आहे, समान आहे. तर तसं असल्यास आपण काय करतो, समान छेद आहे म्हणल्यावर तो एकच ठेवतो आणि वरचा अंश जो आहे यांची वजाबाकी करतो. तर किती दिलेला आहे, 12 वजा 5 होणार, म्हणजेच 12 वजा 5 जर केलं तर किती राहणार, 7 छेद 15. त्याचप्रमाणे सुद्धा हे गणित सोडवायचं आहे. तर बघा इथे आपला या दोघांचा छेद जो दिसतो तो समान दिसतो, तर आपण तो लिहून घेतला 15. आता वरती आपल्याला काय करण्यास सांगितलेले आहे, बेरीज करण्यास सांगितलेले आहे, म्हणजे 16 अधिक येणार 14. तर या दोघांची बेरीज 30 छेद 15 किंवा 2 छेद 1, म्हणजे 15 एके 15, 15 दोन्ही 30, 2 छेद 1 हे झाले त्यांची बेरीज. आता प्रश्न 12वा विचारलेला आहे, 2.75 हा अपूर्णांक अंकात लिहा. 2.75 म्हणजेच किती बघा, 2 नंतर पुन्हा 3 भाग येतात, म्हणजेच 2 आणि 3 छेद 4. तर हे झालं 2.75 हे अपूर्णांकात लिहिलं. तर 13वा प्रश्न आहे, एका कागदाची लांबी 12 सेंटीमीटर आहे, 12 सेंटीमीटर, राईट. ती मिलीमीटर मध्ये मोजली तर किती येईल? तर आता सेंटीमीटरचं मिलीमीटर मध्ये करायचं असेल तर त्याला 10ने गुणाकार करावा लागतो. तर आपल्याला काय करावं लागणार, 10ने गुणणे. मग आपल्याला कशामध्ये करायचे आहे, मिलीमीटर मध्ये करायचे आहे. तर या 12ला जर आपण 10ने गुणलं तर किती होतं याचं उत्तर, 120.
म्हणजेच किती येणार? 120 मिलीमीटर. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न 14वा बघणार आहोत. खालील आकृतीचा 4/8 एवढा भाग रंगवा. तर ही आकृती दिलेली आहे, याच्यामध्ये किती ब्लॉक्स आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि त्याबदला 8 मधले 4 भाग आपल्याला रंगवायचे सांगितले, 4/8 भाग. मग यामधले तुम्ही 4 कोणतेही जे हे छोटे छोटे आयत दिलेले आहेत ते रंगवू शकता. आता बघा इथे मी हे पहिले 4 रंगवते, राईट. तर तुम्ही वरचे 4, खालचे 4 किंवा इकडचे 4 कोणतेही 4 भाग रंगवायचा आहे. प्रश्न 15वा, खालील आकृतीबंध पूर्ण करा. 1 मार्कांसाठी गुण आहे. तर काय आकृतीबंधामध्ये दिलेला आहे? 25, 50, 75. थोडक्यात 25चा पाडा दिलेला आहे. 25 एके 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चोक इथे येणार 100. पुढे आहे 125. आता 16वा प्रश्न, कोणाचे माप मोज व लिही. आता इथे हा कोन दिलेला आहे, तुम्हाला कोन मापक सोबत घ्यायचा आहे आणि याचं हे जे माप असणार आहे हे मोजायचं आहे. साधारणतः 60 अंश किंवा 70 अंश ते असणार आहे. तर जे काही असेल ते इथं लिहायचं आहे. ठीक आहे. 17वा प्रश्न, खाली दिलेल्या संख्येची लगतची पुढची संख्या लिहा. तर खूप सोपा प्रश्न दिला आहे बघा. संख्या काय दिलेली आहे? 45,234. तर त्याच्या पुढची कुठली येणार? 45,235. ओके, तर या हातचा मार्क होता आपला. आता 18वा प्रश्न, खालील संख्या अंकात लिहा. तर दोन संख्या दिलेल्या आहेत, प्रत्येकासाठी 1 मार्क असणार आहे. 5,17,602. तर बघा 5,17,602 ही झाली पहिली संख्या. दुसरी 1,03,000 सांगितलेलं आहे, राईट. मग इथं 0 येणार, इथे येणार 3,317. तर ही झाली, ह्या दोन्ही संख्या आपण अंकात लिहिल्या. आता प्रश्न आला 19वा. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. मोठ्या अपूर्णांकाला गोल करा. ठीक आहे, तर 2/4, 3/4 आणि 5/4. तर इथं जे आपल्याला अपूर्णांक दिलेले आहेत त्याचा छेद काय आहे? 4 4 4. याच्यावरून एक नियम आहे, जर छेद समान असेल तर त्यापैकी जे अपूर्णांक असतील त्या अपूर्णांकातील ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, हा नियम आहे. तर याच्यामध्ये ह्याच्या अंशामध्ये 2 आहे, याच्यामध्ये 3 आहे, याच्यामध्ये 5 आहे, म्हणजेच कोणता येणार? हा अपूर्णांक मोठा येणार, कारण याचा अंश आहे हा मोठा आहे.
आता 20वा प्रश्न बेरीज करा. 6/5 अधिक 4/3 दिलेला आहे. मग यावेळेला आपण काय करतो, याचा जो छेद आहे हा समान आहे का बघतो, तर तो समान नाही. मग आपण काय करतो, तो समान करून घेतो. त्यासाठी आपण काय करतो, याचा छेद आणि या पूर्ण अपूर्णांकाला गुणतो, याच्या छेदाने याच्या पूर्ण अपूर्णांकाला गुणतो. तर चला 6 गुणिले 3 5 गुणिले 3 अधिक 4 गुणिले 5 छेद 3 गुणिले 5. तर इथे बघा आता दोघांचा सुद्धा छेद समान झालेला आहे 15 15. तर आपल्याला माहितीच आहे छेद समान आहे म्हणल्यानंतर छेद जो आहे तो आपण घेतो 18 अधिक 20 म्हणजेच किती झाले इथे, हे 8 आणि हे 38 छेद 15. तर ही झाली या दोन अपूर्णांकांची बेरीज. ठीक आहे, 21वा प्रश्न बघायचा आहे. खाली दिलेले कोन ओळखून त्या खाली त्याचा प्रकार लिहा. तर पहिला हा जो आहे हा 90 अंशापेक्षा मोठा आहे, सो हा आहे विशाल कोन. त्यानंतर हा बरोबर 90 अंशाचा कोन आहे, याला आपण म्हणतो काटकोन. आणि हा आहे 90 अंशापेक्षा लहान, तर याला आपण म्हणतो लघुकोन. ठीक आहे, 21वा प्रश्न पूर्ण झाला आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न 22वा आपण बघत आहोत. एका शहराची लोकसंख्या 5650 आहे, त्यापैकी पुरुषांची संख्या 3285 आहे, तर शहरामध्ये स्त्रियांची संख्या किती? ओके, तर आपल्याला बेरजेची शाब्दिक गणित आपण बघितलेली आहेत. चला इथून सुरुवात करूयात. शहराची एकूण लोकसंख्या किती आहे? बघा, एकूण लोकसंख्या आहे आपली 5650 आणि त्यातील पुरुषांची लोकसंख्या आहे 3285. तर आपल्याला स्त्रियांची काढायची आहे, त्यासाठी काय करायला लागेल, याच्यातून जी पुरुषांची संख्या दिली आहे ती वजा करायला हवी. तर इथे आता थोडक्यात वजाबाकी करूया. ठीक आहे, तर बघा यातून जात नाही, सो इथे झाले हे 10, हे झाले इथे 4. तर 10तून 5 गेले राहिले 5, 4 मधून 8 जात नाहीत, मग आपण इथे अगेन 5 करणार, इथे 14 करणार.
इथं राहिले 14 वजा 8 6, 5 मधून 2 गेले राहिले 3 आणि 5 मधून 3 गेले राहिले 2. तर ही झाली स्त्रियांची संख्या. आता आपण बघणार आहोत प्रश्न 23वा. बिवलीतील सर्व नागरिकांनी दुष्काळग्रस्तांसाठी 50,000 रुपये जमा करण्याचे ठरवले होते. त्यापैकी 27,650 रुपये जमा झाले, तर अजून किती रुपये जमा करावे लागतील? बघा या ठिकाणी आपण आता हे सॉल्व्ह करणार आहोत. एकूण रुपये किती आहेत? 50,000 आणि जमा रुपये किती झालेले आहेत? 27,650 रुपये. मग आपल्याला याचा जर अजून किती रुपये जमा करायचे याचा हिशोब करायचा असेल तर वजाबाकी करावी लागणार. तर याच्यातून 0 मधून 0 गेला 0 राहतात, 0 मधून 5 जात नाहीत. मग आपण इकडे हे 9 घेतो, हे झाले 10, 10 मधून 5 गेले राहिले 5. तर इथे आता याचे सुद्धा 9 होणार, बरोबर, आणि इथे होणार 4. तर बघा 9 मधून 6 गेले तर किती राहिले? इथे 3 राहिले. 9 मधून 7 गेले राहिले 2 आणि 4 मधून 2 गेले राहिले 2. तर ही झाली इतके रुपये जमा करावे लागतील, रुपये जमा करावे लागतील. ठीक आहे, तर याची आपण पडताळणी सुद्धा करू शकतो. तर चला थोडक्यात इथं आपण त्याची पडताळणी करूयात. जमा किती झालेले आहेत? 27,650 आणि किती करावे लागणार आहेत? 22,350. याची आपण बेरीज केली तर बघा 0 हे झाले 0, इथं हातचा 1 आला, हे पुन्हा 10 होतात, पुन्हा इकडे हातचा आला 7 आणि 2 9 आणि पुन्हा 10 हातचा इकडे आला 2 आणि 2 4 आणि 1 5, बरोबर 50,000 आले. ठीक आहे, तर यावरून आपले हे गणित इथं पूर्ण झाला आहे. 24वा प्रश्न, संजय जवळ 45,000 रुपये होते, त्यांनी त्यापैकी 20,785 रुपये पुस्तकांच्यावर खर्च केले व 18,750 रुपये खेळाच्या साहित्यावर खर्च केले, तर त्याच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? तर त्यांनी आधी किती खर्च केले याचा हिशोब काढूयात. तर खर्चाचा हिशोब, ठीक आहे, तर किती बघा खर्च केले 20,785 अधिक 18,750, 8 आणि 5 13, 7 आणि 7 14 आणि 1 15, 8 आणि 1 हे 9 आणि हे 3, तर एवढे रुपये त्याने खर्च केलेले आहेत. तर त्याच्याकडे आहेत मात्र 45,000, तर आपल्याला त्यातून ते वजा करावे लागणार 39,535. ओके, तर बघा आता 10 इथं घेऊयात, इथे हे 9 घेऊयात, ठीक आहे, तर 10 मधून 5 गेले राहिले 5, 9 मधून 3 गेले तर राहतात 6. आता इथे होणार 9 आणि इथे होणार हे 4. 9 मधून 5 गेले राहिले 4. आणि आता बघा आपल्याला हा 5 मधून 9 जात नाहीत म्हणून आपण इकडे काय केलं, पुन्हा हा इथे 3 घेतला, इथे हे 14 झाले आणि 14 मधून 9 गेले राहिले 5. तर हे एवढं उत्तर आलं. तर त्याच्याकडे एवढे रुपये शिल्लक राहिले. ओके, समजलं कसं समोर सोडवलेलं आहे. आता एका दिवसाचे 24 तास याप्रमाणे एका वर्षाचे तास किती, तर एक दिवस याचे किती आहेत 24 तास, राईट. तर एका वर्षाचे किती दिवस असतात 365, तर 365 दिवस तर किती तास आपल्याला विचारलेला आहे. मग आपण काय करणार याच्यासाठी गुणाकार 365 गुणिले 24, 4 पंचे 20, 4 चौक 24, 25 26 आणि 4 त्रिकोण 12 आणि हे 2 14. पुन्हा 5 दोन्ही 10, 6 दोन्ही 12 आणि 1 हे 13 आणि 3 दोन्ही 6 आणि हा 1 7. तर इथं बघा 6 7 आणि हे 8, तर किती झाले 8760 तास होतात. ठीक आहे, एक वर्षाचे 8760 तास होतात. आता आहे प्रश्न 26वा आणि तो आपला शेवटचा प्रश्न आहे. 20 पुस्तकांसाठी 400 रुपये द्यावे लागतात, तर एका पुस्तकास किती रुपये द्यावे लागतील? आता बघा हा, 20 पुस्तकांच्यासाठी किती रुपये दिलेले आहेत? 400 रुपये दिलेत. मग एका पुस्तकासाठी किती रुपये, यासाठी आपण करूयात भागाकार. 20, बरोबर, 20 20 दोन्ही 40, हे 0 0 आणि हा 0 इथे शून्याचा भाग गेला 0, म्हणजेच काय येणार एका पुस्तकास 20 रुपये द्यावे लागतील. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी इयत्ता पाचवीचा सहामाही परीक्षेचा गणित या विषयाचा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे हे आपण थोडक्यात बघितलेलं आहे. तुमची यामुळे छान अशी प्रॅक्टिस झालेली आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.